Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण भेंडीची अगदी वेगळ्या पद्धतीने अशी भाजी बनवणार आहोत. नेहमी तुम्ही गोल भाजी, गोल भेंडी किंवा भरून भेंडी तर नेहमीच करता, पण आपण आज अगदी वेगळ्या पद्धतीने ही भेंडीची भाजी बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने जर भेंडी केली तर शिजायला देखील कमी टाईम लागतो. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा भेंडी नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने भेंडी कट करून घेतलेली आहे. सुरुवातीला इथे मी भेंडी स्वच्छ अशी धुवून पुसून घेतलेली आहे. मग मधनं कट करून एका भेंडीचे असे चार भाग केलेले आहेत. तुम्हाला जर चार भाग नसन करायचे तर तुम्ही या ठिकाणी तीन भाग केले तरी देखील चालेल. जेवढी तुमची भेंडी कोवळी असेल तेवढे कमी भाग तुम्ही इथे करू शकता. फक्त भेंडी वापरताना इथे तुम्ही कोवळी भेंडीच वापरा, निबार भेंडी वापरू नका, नाहीतर ती खायला इतकी चांगली लागत नाही आणि शिजली देखील जात नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण आता सर्व भेंडी कट करून घेणार आहोत. तर इथे सर्व भेंड्या माझ्या अशा पद्धतीने कट करून झालेल्या आहेत. जर भेंडीमध्ये बिया असतील तर त्या देखील तुम्ही इथे काढू शकता, कारण की भेंडीमध्ये जर बिया असल्या तर त्या भाजीमध्ये खायला इतक्या चविष्ट लागत नाही. तर आता इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान तापली की यामध्ये आपण लागेल इतपत तेल घालून घेऊया. तर इथे मी दोन पळ्या इतपत तेल घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. तर आता तेल छान आपल्याला कडकडीत असं तापून द्यायचं आहे. तेल छान तापलं की आपण यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान फुलून द्यायची आहे. मोहरी फुलली की एक चमचा जिरे घालून घेऊया. सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. कढीपत्त्याने खूप छान असा फ्लेवर भेंडीमध्ये उतरला जातो. आता इथे मी उभा कट करून घेतलेला कांदा आहे तो घालून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा उभा किंवा बारीक कट करू शकता, पण अशा भेंडीला एकदा उभा कांदा कट करून बघा, भेंडीची चव नक्कीच तुमची दुप्पट होईल. आता एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून. तर इथे मी एक लहान आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. तुम्ही जितक्या लोकांना ही भां भेंडीची भाजी बनवत असाल तितक्या क्वांटिटीमध्ये तुम्ही घेऊ शकता. आता टोमॅटो आणि कांदा छान परतला की यामध्ये आपण एक चमचा गरम मसाला, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी मॅगी मसाला वापरला तरी देखील चालेल.
आता या फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले तेलामध्ये एक मिनिटभर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता मसाले फ्राय झाले की आपण जी कट करून घेतलेली भेंडी होती ती घालून घेऊया. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर आता सर्व भेंडी आपण व्यवस्थित अशी हलवून घेऊया. तर इथे तुम्हाला भेंडी आता दिसताना थोडी जास्त दिसत असेल, पण ही भेंडी शिजून कमी होते. सर्व ठिकाणी भेंडीला मसाला लागला पाहिजे आपला. अशा पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. एकदा तुम्ही अशा लाल मसाल्यातली भेंडी नक्की करून बघा, खूपच चविष्ट लागते. चपातीबरोबर किंवा मुलांच्या डब्यासाठी झटपट तुम्ही देऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता इथे दोन मिनटं मी एकदम बारीक गॅसवरती भेंडी शिजवून घेणार आहे. अगदी चार ते पाचच मिनटात ही भेंडीची भाजी तयार होते. आता दोन मिनटं वाफ काढून घेतले की भेंडी आपल्याला पुन्हा व्यवस्थित अशी मिक्स करूया. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीला भेंडी आपली की केवढी होती आणि आता केवढी झालेली आहे. तर इथे मी भेंडी चेक करून बघते तर अजून आपली भेंडी थोडीशी कच्ची आहे. तर पुन्हा दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून अगदी मंद गॅसवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅस गॅस इथे तुम्ही एकदम स्लो ठेवा, फास्ट गॅस करू नका. तर आता आपली भेंडीची भाजी ही परफेक्ट अशी शिजलेली आहे. यावरती थोडीशी वरनं कोथिंबीर घालूया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.